माझ्या बिझी शेड्यूलमधून आज हे व्याख्यान म्हणून या ठिकाणी आले. मला खूप छान वाटतंय. खरं तर बोलताना मी एवढंच म्हणेन की दुर्दैवाच्या भोवऱ्यात अचानक सापडलेल्या, जीवनाच्या जळत्या निखारावर चालणाऱ्या, नियतीच्या जबड्यात हात घालून दात मोजणाऱ्या रणरागिणींना सादर प्रणाम. क्रूर नियती वीर मानव यांच्या झगड्याला जीवन म्हणतात, पण क्रूर नियतीशी झगडून जीवन जगणाऱ्याला तो वीर मानव म्हणतात. जे वीर मानव म्हणजेच आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज त्यांची जयंती म्हणून आपण सर्वजण इथं जमलेलो आहोत. आज मगाशी व्याख्यान देत असताना त्यांनी वेगवेगळ्या विषयांवरती, जाती धर्मांवरती आणि आता सध्याच्या चाललेल्या तरुण पिढीवरती विषयाला हात घातला आणि खऱ्या अर्थाने समजलं की आज खऱ्या अर्थाने माझ्यासारख्या तरुण पिढीला ह्या गोष्टीचं महत्व असणं गरजेचं आहे आणि त्यासाठी वाचन किती महत्वाचं आहे हे तुमच्या व्याख्यानातून आम्हाला समजलं.
शंभर वर्ष शंभर वर्ष शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ बनून जगा.
तळागाळातल्या माणसा तुला वरती काढलं, तुला वरती काढलं, तुझं वादान वाढ.